साहेब, आज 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 एक मिनिट साहेब, आज आपण पोथरे या तुमच्या लहानपणीच्या गावात आला, आठवणी सांगितल्यात, काय नेमकी भावना आहे आपली?
माझ्या मामाचं गाव हे पोथरे गाव आहे आणि या गावकऱ्यांच्या वतीने सत्कार आयोजित केला. मी माझ्या हायस्कूलच्या जीवनातले 5 वर्ष या गावामध्ये शिक्षण पूर्ण केले. इथली जिल्हा परिषद शाळा आणि करमाळ्याची महात्मा गांधी हायस्कूल आणि निश्चितच माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी आज तागायत माझ्या मनामध्ये तेवढ्याच तीव्रतेने जागृत आहेत. अनेक माझे क्लासमेट भेटलेत, आमचे मित्र भेटलेत, ओळखीचे भेटलेत आणि मामाचं गाव हे लाडकं गाव असतं. त्यामुळे 5 वर्ष या गावामध्ये राहिले. त्यामुळे मला इतर कोणत्याही महाराष्ट्रातल्या सत्कारापेक्षा मामाच्या गावात सत्कार झाला हे माझ्या मनात नक्कीच मनात राहील.
शनी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा या ठिकाणी प्रश्न होता.
शनी मंदिराच्या जीर्णोद्धारासंदर्भात सरपंचांनी गावकऱ्यांना सांगितले, तातडीने माझ्याकडे निवेदन द्या आणि निवेदन दिल्याबरोबर मी शासन स्तरावरती त्याचा पाठपुरावा करेल. शनी मंदिर हे 3.5 शक्तिपीठापैकी एक पूर्ण शक्तिपीठ आपल्या गावचं आहे. अनेक लोक श्रद्धेनं भक्तीनं या ठिकाणी येतात आणि त्यामुळं त्या परिसराचा, त्या तीर्थस्थळाचा पूर्णत्वाने विकास झाला पाहिजे. मी मंत्री असतानाच माझ्याकडे कुणी असा प्रस्ताव घेऊन आलो नाही आणि माझ्याकडून ते राहून गेलेलं आहे. ते मी आता सभापती पदाच्या कालखंडामध्ये मी स्वतः व्यक्तिशः लक्ष घालून या प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी प्रयत्न
विधानसभा
उपसा सिंचन योजना आहे, त्या संदर्भात पोथरे गावचा लक्षणीय सहभाग आहे.
मला वाटतं विद्यमान आमदारांनी आणि सरपंचांनी हा विषय घेतलेला आहे. ते ज्या ज्या पद्धतीने त्यांचा पाठपुरावा सुरू आहे ते शासनाकडे पाठपुरावा करतील आणि आवश्यकता भासल्यास मी त्यामध्ये लक्ष घालण्याची आणि मदत करण्याची गरज असेल तर त्यामध्ये देखील मी लक्ष घालीन आणि संबंधित मंत्री महोदयांच्या डिपार्टमेंटला तशा सूचना करेन.